उपळवटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी घेतला वनभोजनाचा आस्वाद. माढा तालुक्यातील उपळवटे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व देवडकर वस्ती शाळा या दोन्ही शाळेची सहल उपळवटे गावातील प्रगतशील बागायतदार नितीन काळे यांच्या रानात परिसर भेट देण्यासाठी गेली होती. यावेळी नितीन काळे यांनी विद्यार्थ्यांसाठी वनभोजनाचीही व्यवस्था केली होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद सुरवसे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शेतामध्ये कोणकोणती पिके घेतली जातात, रब्बी तसेच हंगामी पिके कोणती याविषयी सखोल असे मार्गदर्शन केले. यानंतर दरवर्षी बागायतदार नितीन काळे हे शाळेतील विद्यार्थ्यांना वनभोजन देतात, त्यामुळे त्यांचे सर्व विद्यार्थी तसेच गावकऱ्यांनी अभिनंदन करत कौतुक केले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अरविंद सुरवसे, हरिदास मुळीक, ठकसेन लवटे, मंदाताई खोसे, ऋतुजा दुधे, पांडुरंग माळी, नागेश ज्ञानेश्वर सीताप, इन्नुस मुलानी, ज्योतिराम तळेकर, उपळवटे गावचे विद्यमान सरपंच राहुल गाडगे, माजी उपसरपंच बालाजी गरड, शाहिद मुलानी, अमोल गरड, विक्रम भोसले, सतीश शिरस्कर, प्रशांत खुपसे, श्रीमंत गाडगे, सचिन घाडगे, लक्ष्मण जाधव, अनिल जाधव, नागेश देवडकर, हनुमंत देवडकर, राजाभाऊ कुलकर्णी, गणेश यादव, महावीर खुपसे, अमोल गाडगे, दीपक खुपसे, महेश गायकवाड, पत्रकार ओंकार गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
या सहलीचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे?
नमस्कार, मी सीताप सर, देवडकर वस्ती जिल्हा परिषद शाळा. आम्ही कुठलाही प्रोग्रॅम करत असताना जिल्हा परिषद शाळा उपळवटे व भाग शाळा देवडकर वस्ती या संयुक्त विद्यमानाने आम्ही करत असतो. मग ते बाजार असू द्या किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या किंवा एखादी परिसर भेट असू द्या, त्या परिसर भेटीच्या निमित्तानं आज आम्ही नितीन काळे यांच्या मळ्यामध्ये आलेलो आहेत. आणि आमचा असा उद्देश होता की विद्यार्थ्यांना जे आपल्या इथे घेत असलेली पिकं असतात त्या पिकांचं ज्ञान व्हावं, त्याचं कधी कुठलं पीक घेतलं जातं, खरीप हंगाम कोणता, रब्बी हंगाम कोणता, अशा बऱ्याच प्रकारची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, त्यासाठी आम्ही ही सहल छोटीशी वन डे ट्रिप म्हणायचं ही आयोजित केलेली आहे.
धन्यवाद.
आमची चर्चा होते की आपण वाहनाने जाऊया, परंतु काही बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत होतं की आपल्याला जाताना फिरायला पण येईल. या दृष्टीने आम्ही सर्वजण चालत या परिसर भेटीसाठी आलो आहोत. आणि येताना गावचे उपसरपंच महेश देवडकर त्यांच्या द्राक्ष बागेलाही भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं खूप मोठं शेततळं आहे, तिथंही आम्ही क्षेत्रभेट दिलेली आहे आणि तिथं त्या शेततळ्याविषयी, त्यांच्या बागेविषयी माहिती घेतलेली आहे. तसेच उपळवटे शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय श्री दीपक भाऊ खुपसे त्यांच्याही केळीबागेला भेट दिली आहे आणि दरवर्षीप्रमाणे श्री सन्माननीय काळे, नितीन काळे यांच्या शेतामध्ये ही भेट दिलेली आहे आणि त्यांनी उत्तम प्रकारे मुलांसाठी इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे ते स्वतःहून आवर्जून त्यांच्या येथे भेट, क्षेत्रभेट व्हावी यासाठी ते आग्रही असतात.